दुसऱ्या पर्वातलं दुसरा आमदार केसरी भव्य या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानामध्ये जवळजवळ साडेचारशे प्लस बैलगाडी मालकाने या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला एकोणसाठ गट पळाले आठ सेमी पळाले आणि आता सुंदर असा फायनलचा फेरा पळून आला सुंदर आणि शिस्त मध्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं त्या मैदानाचे या ठिकाणी फायनलचा निकाल जो होते तो या ठिकाणी घोषित केला जातोय स्वर्गीय पंढरा शेठ भरके यांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी टास्क क्रमांक आठवडून लागलेली गाडी डबल महाराष्ट्र केसरी बॅच क्लब डंबोली डबर या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पडली श्रुती सुनील शेठ भोईर गोलवली मुंबई आणि उपसरपंच रणजित भैया लोखंडे ढवळ यांचा टिटवी पळाला आणि त्याच्यासोबत त्र्यंबक शेठ गायकवाड किसगाव कल्याण हेमंत शेठ पाटील गणेश शेठ गायकवाड किसगाव कल्याण यांचा या ठिकाणी शंकर पळाला सुंदर अशी गाडी शंकर आणि टिठवीची गाडी आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आजचा बहुदेव आमदार केसरी मैदान सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून नवी गाडी ओम कालू प्रसन्न कैलासवा वामन जानू शेल किरण कृष्णा शेलार ना सुंदर अशी गाडी ओम पहालासवा वामन जानू शेला किरण कृष्णा शेलार, शेलार या नावावरती नशीब आजमावलं आरोही मोहन देडगे नांदेड सिटी जीवन अप्पा देडगे नांदेड शिटी पक्षागृह करंजी पुल यांचा भारत पळाला त्याच्यासोबत सोबत पळाला मिलिंद दादा पाटील कोसगाव अंबरनाथ आणि मुस्लिम ड्रायव्हर बुध आणि विठ्ठल बुधकरांचा फायर फायर आणि भारत आजच्या मैदानातील सात नंबरची मानकरी आजचा आमदार केसरी भव्य मैदान आणि या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी त्रास क्रमांक तीन वरून दावणी गाडी डबल महाराष्ट्र केसरी शंकर फ्यासकर तिसगाव कल्याण धवळ या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सुनील लोखंडे पोपट लोखंडे किरण लोखंडे मिथुन लोखंडे नवनाथ पाटील धवल यांचा या ठिकाणी पवन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बुलढाणा एक्सप्रेस बापराव लोखंडे उपाध्यक्ष धवल यांचा राणा राणाने पवन आजच्या मागातून सहा नंबरची मानकरी आजचा आमदार केसरी भव्य दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून दाबी गाडी हाय गावने उघड सचिन शेठ साखेल लोटे स्वप्नील शेठ शिंदे चिपळूळ या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पडली आई शेठ चालके लोटे चिपळूण या नावावरती नशीबलं सुंदर अशी गाडी पळाली आई काळवा प्रसन्न बलवान सचिन शेठ चव्हाण तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवले कल्याण अमोल शेठ यांचा सिकंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला भरनाथ प्रसन्न बापू साहेब भाडे अमित शेठ भाडे वाघुली पुणे आणि अख्तर पलवान कडेगाव यांचा वादळ पाळाला वादळा आणि सिकंदर आजच्या मैदातील पाच नंबरची मानकरी आजचा आमदार केसरी बाबी मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सहा गाडी आई विकराई माता प्रसन्न प्रसंग प्रसन्न अमित शे ढोरे आयुष दादा उमेश शेट हरपडे पुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली आई विकराय माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित शेठ ढोरे आयुष दादा उमेश शेठ हरपाळे पुरसुंगी रुपे शेठ कुठे यांचा हिंद केसरी यक्का पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कैलास शेठ कशोले करजात आणि अनिल डोंबाळे यांचा शिवा पळाला शिवा आणि यक्का आजच्या मैदातील चार नंबरचे मानकरी आजच्या आमदार केसरी भाऊज देवा मैदानातील तृतीय क्रमांकाचे तीन नंबरचे मानकरी पाच क्रमांक पाच वरून दालगाडी अनिल आवरवाडी आवारवाडी आथर्व टेडस निगडी गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली अनिल काळू गोदावरी आवारवाडी यांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत आदित्य अरुण दिगे अथर्व टेरस आणि जाधव यांचा मल्हार पडाला मल्हार आणि बादल आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आमदार केसरी दुसऱ्या पर्वातला दुसरा भाव्युवा मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक तोंडवरून दामेवाडी मात तळ ग्रुप फिल्डाला अनिल कदम विहापूर या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली गेल्या वर्षीच्या मैदानातील या ठिकाणी फायनलचा मानकरी असलेला प्रसन्न विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा अनिल कदम यापूर यांचा बाब्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बाळासाहेब माने बाबूशेठ माने घरणीकी यांचा राजा राजा आणि बाब्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या सोय पंढरा जलनसेर फुडके लीडर पंडर दादा सरकार यांच्या स्मरणाचं आयोजित केलेलं दुसऱ्या पर्वातला आमदार केसरी दोन हजार पंचवीस विकास साभा जाधव पुसेवा भव्य देव माझा आमदार केसरी प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाखाचे मनकरी क्रमांक चार ओरंदाजी गाडी बजरा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बजरा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर स्वरा विकास गायकवाड करंजी पोर यांचा हिंद केसरी लखन पळाला आणि त्याच्यासोबत अजित शेठ आदित्य डेव्हलपर्स अजित शेख जगताप अमरशे जगताप कारुंडे सोनगाव तामखडा यांचा चिख्या पाळाला चिख्या आणि लखन आजच्या आमदार केसरी मैदानातील केले एक नंबरची मागील